आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे केंद्रीय गुप्तचर विभाग, अर्थात ज्याला आपण I B म्हणतोय, I B भरती तीनशे चौऱ्याण्णव जागांची नवीन जाहिरात आलेली आहे आणि शैक्षणिक पात्रता इंजिनिअरिंगचा डिप्लोमा ही आहे. चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख असणार आहे फॉर्म, हे चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख असणार आहे फॉर्म भरण्याची. बघूया काय आहे नेमकं यामध्ये, कोणतं पद आहे. Intelligence bureau in Ministry of Home Affairs या ठिकाणी हे पद आहे आणि Junior Intelligence Officer Grade two असं याच म्हटलं गेलेलं आहे. त्या संदर्भातली एक्झाम असणार आहे. Website M H A dot G O V dot in आणि N C S dot G O V dot in ही आहे. आता व्हॅकन्सीज मध्ये ओपनच्या एकशे सत्तावन्न, ईडब्ल्यू एस बत्तीस, ओबीसी एकशे सतरा, एस सी साठ, एस टी अठ्ठावीस अशा एकूण तीनशे चौऱ्याण्णव जागा या ठिकाणी आहे. पे स्केल जर आपण बघितलं तर ते सुद्धा आपल्याला चांगलं दिसतंय. पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर एवढं या ठिकाणी पे स्केल आहे. पुढचा मुद्दा क्वालिफिकेशन म्हणाल तर डिप्लोमा इन इंजिनिअरिंग म्हटलेलं आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या फील्ड्स दिलेल्या आहे, इलेक्ट्रॉनिक्स असेल किंवा इतर काही दिलेले आहेत. बॅचलर्स किंवा बॅचलर्स डिग्री म्हटलेली आहे इन सायन्स विथ इलेक्ट्रॉनिक्स किंवा बॅचलर्स डिग्री म्हटलेली आहे कम्प्युटर ॲप्लिकेशन ॲप्लिकेशन्स मध्ये. पुढचा मुद्दा या ठिकाणी जो आहे तो म्हणजे एक्झाम कशी असणार, एज लिमिट काय असणार. एज लिमिट अठरा ते सत्तावीस हे असणार आहे. त्याच्यानंतर जर आपण पुढचा मुद्दा बघितला या ठिकाणी तर तो आहे याचा टायर वन एक्झाम जी आहे ती शंभर गुणांची होणार आहे दोन तासांसाठी. पुढे स्किल टेस्ट असणार आहे टायर टू मध्ये तीस गुणांसाठी आणि इंटरव्ह्यू असणार आहे पर्सनॅलिटी टेस्ट वीस गुणांसाठी. बरं, एक्झाम सेंटर कुठे आहे महाराष्ट्रामध्ये? अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर या ठिकाणी एक्झाम सेंटर असणार आहे. फॉर्म भरायला सुरुवात होती आहे तेवीस ऑगस्ट पासून सुरुवात झाली आहे. चौदा सप्टेंबर पर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. फीस सगळ्या कॅन्डिडेट्सला पाचशे पन्नास आहे आणि इतर जे आहे मेल कॅन्डिडेट्स म्हटलेलं आहे त्यामध्ये U R, E W S आणि ओबीसीचे त्या ठिकाणी त्यांच्यासाठी एक्झामिनेशन फीस शंभर in addition to recruitment passing charges पाचशे पन्नास अशी सहाशे पन्नास एवढी फीस त्या ठिकाणी म्हटलेली आहे. तर अशा पद्धतीने ही जाहिरात आहे, संधी आहे. तुम्हाला तलाठीची तयारी करायची असेल, मनपा भरतीची तयारी करायची असेल तर गणेशोत्सव ऑफर चालू आहे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि त्या ठिकाणी जाऊन आपली तयारी सुरू करा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना पाठवा ज्यांना या परीक्षेची गरज आहे. थांबूया, धन्यवाद.